खालती पडला ना डायरेक्ट वरती जाशील, वरचा रस्ता गवसशील. अयो पडला. ए आम्ही आहो ना बोलते योच पडला काय जे बघा.
ठरलं ना चप्पल जा.
जा ना खालती ये. तर चालले ए चढता येतं. अरे तुझा पाय पण नाही पोचणार तिथं. अ काय जिकडे बघा याची मजा आता तो चढले हो कसा, याची हो मजा बघा आता. फक्त मी तो पोचला पण तिकडे. याची याची मजा घ्या आता, या लावून सपोर्टची गरज आहे. सो गाईज तर आता आपले झालेले आहेत वन के सबस्क्राईब कंप्लीट. तर गाईज तर वन के सबस्क्राईब कंप्लीट झाले, तर आता आम्ही जाणार आहे दिंडीगडावर दर्शनाला. तर काय होईल ते दाखवायचा प्रयत्न करू. आम्ही तिघच आहेत, तर टाइम आमचा हे झाला जायचा, तर आता जा निघालोय, तिघच आहेत. तुम्हाला काय होईल ते दाखवतो बघा. आम्ही निघाले दिंडीगडावर, तर इकडे बघा पाण्याने वाट लावले, तर आम्ही इथंच थांबलोय, पाण्याची वाट बघतो जायची. तर हे बघा काय तर माझ्या मोबाईलसाठी मी आणले कवर, पण यांची सेफ्टी काय होईल.
हे आमचा फाळ्या, आमचा फाळ्या
हे बघा रोशन.
फाळ्या.
तर गाईज काय होईल ते दाखवतो. चला मग आता तिकडे गेल्यावर दाखवतो. काही तरी आमची धुलकारी बघा, ज्या ए- एक घंटा पाणी भरला ना डायरेक्ट फुल बुडवली. हो फुल पण येऊच आहे इकडं बघा. तर गाईज काय होईल ते दाखवतो, बघा ब्लॉग कंटिन्यू. तर चला मग आता आम्ही जाणार आहे दिंडीगडावर, पाणी पण गेलेलं आहे, तर निघालोय, तर तिथे पोचल्यावर दाखवतो. चला मग आता गाईचा हा बघा दिंडीगडाचा रस्ता, दिंडीश्वर मंदिर.
धीरे चलना है मुश्किल तो जल्दी ही सही, आंखों के किनारों में बहाने ही सही। हम चले बहारों में, गुनगुनाती राहों में, धड़कने भी तेज है अब क्या करें। वक्त है तो जीने दे, दर्द है तो सीने दे, ख्वाहिशें अनजान है अब क्या करें।
शब्दों के पहाड़ों पे लिखी है दास्तां, ख्वाबों के लिफाफों में छुपा है रास्ता. हम चले बहारों में, गुनगुनाती राहों में, धड़कने भी तेज है अब क्या करें. ओ वक्त है तो जीने दे, दर्द है तो सीने दे, ख्वाहिशें अनजान है अब क्या करें.
ओ जिया ओ गुजरते नजारे, रंग उड़ाने दे, हम नशे में हैं, भूल गए सवालों को सारे.
हम चले बहारों में, गुनगुनाती राहों में, धड़कने भी तेज है अब क्या करें.
गाईज तर फायनली आता पोचलेले आहे. अजून वरती जायला लागेल. तर पायथ्याशी पोचलेलो आहे आम्ही. तर आता वरती चालत जायला लागेल. गाडी इथपर्यंतच राहते, इथे ठेवीत लावले गाडी. हे बघा. तर गाईज काय होईल ते दाखवायचा प्रयत्न करतो. तर असाच सपोर्ट राहू द्या. तर जो कोण नवीन असेल, त्यांनी चॅनलला सबस्क्राईब नसेल ते त्यांनी पटकन जाऊन सबस्क्राईब करा, भावाला सपोर्ट करा. असंच राहू द्या सपोर्ट. वन के झाल्याबद्दल तुम्हाला परत एकदा माझ्या यूट्यूब फॅमिलीला धन्यवाद. चढण्याची आता खरी सुरुवात झालेली आहे. तर काय होईल ते दाखवायचा प्रयत्न करतो. तर यांचं इथंच ह्योच चढताना एवढा पाय दुखायला लागलं.
हम्म, बस ना.
माझं तर नाही दुखत. तर काय होईल ते दाखवायचा प्रयत्न करतो. चला म्हणून.
पायऱ्यांवालेच चाल रे ना, जाशील तिकडे पडशील.
बघता तर परले खालती मी आल्या वरती गवसाला. खालती परला ना डायरेक्ट वरती जाशील, वरचा रस्ता गवसशील.
शॉर्टकट पण नको बाबा.
यो शॉर्टकट आहे पण इथून नको काही रिक्स नको. पाणी पडले मी आले बघता तर खालती पडल्या ना वरती गेले, मग तुमच्याकडे ब्लॉग पण बंद होते.
आम्ही आहो ना.
अयो परला. ए आम्ही आहो ना बोलते, योच परला काय जे बघा.
भरलो ना चप्पल सगळं.
नाही बोलतो आम्ही आहो ना. या याला समजलं नाही ना, मनात हसला झाले.
जा.
जा ना खालती आहे तर चालले. ए चढता येतं.
जाशील जाशील जाशील.
अरे तुझा पाय पण नाही पोचणार तिथं. अ काय जिकडे बघ याची मजा आता. तो चढले हो कसा, याची मजा बघा आता. तो पोचला पण तिकडे. याची याची मजा घ्या आता. या लावून सपोर्टची गरज आहे.
चप्पल सटकता म्हणून
काय जिकडे बघा, मी तर डायरेक्ट चढता.
आम्ही चप्पल सटकता म्हणून लावलाय.
माझा पाय दुखायला लागला आता. याची मजा बघा. पोचला म्हणतो वरती. मी पण पोचू शकता, दाखव. या बघा बाबा पाय दुखायला लागले.
याला पायऱ्या ना बरोबर ठेवलं.
याला धावता पण नाही. तर काय नजारा बघा कसा आहे.
याला असेल ना रे
आता इकडे चालले, जा वरती जा तर जाशील.
आहे काय, पण तिथे याय ना रे बा.
नाही बाई
आहे
असेल ना रे.
वायरे तिथे ती पाटील
बघता तर चिपकले नाही का. आम्हाला उचलू आम्हाला उचलून पण नेता नेता नाही येणार तुला.
याला अर्ध वाटलं तर याला
दम लागला बोलता पण नाही आता. आता वरती गेल्यावर दाखव गाईज. वरती म्हणजे मंदिरावर पोचल्यावर, नाही तर वरती गेल्यावर
खबर दिसत खाली कर मोबाईल अजून.
वरती गेल्यावर मग ब्लॉक पण बंद होतील. वरती म्हणजे मंदिरावर गेल्यावर दाखवतो. चला मग आता दम खूप लागले. इथं पाणी पण नाही, पाणी पिऊन तर काही नाही.
असेल ना वरती.
गाईज तर इकडं बघा कसं वाटतं तुम्हाला. ही गंधारी नदी बघा कुठल्या कुठं गेले. तिकडून कल्याणवरून आले इकडं कोनगाव, कोनगाव कुठं झालं कोनगावच्या पुढं काय रे ठाण्या गेले, ठाण्याला गेले.
कोण गा कोण
ही बघा इकडून असे आलेलं आहे. तर इकडून असे कुठं गेले, इकडून तिकडून फिरले नाही या साईडला गेले.
आपलं गाव दिसतं भेटलं,
बघा दिसली का
ठाणा गेले, ठाण्याला गेले.
आपलं गाव दिसतं.
ही बघा इकडे गेले. तर काय होईल ते दाखवता प्रयत्न. खूप दम लागलेला आहे. तर इथपर्यंत पोचलोय आता, थोडाच बाकी आहे.
चला
तो बघा वरती हे आहे.
हे वायरी
ए बाबा चल. तो बघा मंदिर नजारा बघा कसा आहे. यो बघा वरती येऊन पोचलो. यो इकडून झाले, याला चढता नाही येत. मी पण पायऱ्यांवरच जाईन, इथल्याच जाईन.
पायऱ्या जाईन इथलेच नाही.
हे बघा लोलल्यावर काय नीट बॅलन्स संभल ना तू. तुला तिचा वजन जमलं नाही बॅलन्स बस.
तुला वाटत खाली कर मोबाईल.
तर हे बघा पोचलेलं आहे फायनली. चला रे, डिंडेश्वर मंदिर चॅरिटेबल ट्रस्ट महादेव. गाईस हवा खूप सुटले, गार गार. फायनली पोचलेलं आहे मंदिरात. चालतो बघा, त्याला पाय दुखले आणि त्या कोणाला सांगेल, चालत लागेल तसं. फायनली मंदिरात पोचलेलं आहे. दम खूप लागले. मंदिर काय का नाही तर बंद दिसतो रे मन. हा उचकाय इथे नारळ पोराचा पिंडी. फायनली मंदिर बघा कसं आहे, पोचलेले फायनली. यार स्नॅपल्यावर बघा किती ते मी जायला तिथं स्नॅप करते. डोका पट्टा पावल देव.
लावली.
गाईच आता वरती बघा आलेलं आहे आम्ही. तर इथे हवा मस्त आलेलं आहे. तिकडे बघा हा मंदिर. तर इकडे बघा किती आहेत. बघला रोहित रोशन काय काय बोलतच नाही आता, स्नॅपच करतो नुसता, स्नॅपल्यावर आहे. गाईचं पिंडी बघा मस्त कचरात दिसत. ते गाईचं एवढी हवा सुटली, मोबाईल गाडायला भीती वाटते, कारण की गेला बिला हातात सुटला इकडे खालती भेटणार पण नाही परत मोबाईल. त्याच्यासाठी आता सबस्क्राईब करायला विसरू नका. काय होईल ते दाखवायचा प्रयत्न करतो. अजून पायथ्याशी जायचे, दुर्गादेवीचं मंदिर आहे तिथे पण जाऊ, तर दाखवतो काय होईल ते. गाईचं आलतो आम्ही तिकडून, तर आता इथून हाड चालले उतरायला बघ कुठले चालले. इथं पायऱ्या पण नाहीत, आज ते उतरायला लागले परत. हे बघा या ज्या मुलं टाइमपास झाला. हे बघा याला आता पूर्ण या झाले हवा टाईट. मी एकदाच उतरलो, आता इकडून जाता.
यो बघा कसा आले गाईच. यो आता पोचले, मी कधीच पोचले. या जी वाटत लागली
इथल्या उतर ना.
कुठल्या इथल्या ना गाईच. तर इकडे दुर्गादेवीचं मंदिर आहे पायथ्याशी, तर तिथे दर्शनाला जातो आता. तर यो गाडी घेऊन चालले. यो बोलतो माझं पाय दुखतात आता, मी गाडीशिवाय नाही येऊ शकत, तर गाडी घेऊन येतो ना. यो बघा, यो तर गेलेच पूर्ण कोमात, फक्त दाखवी नाही, स्नॅप काढून जीव चालले फक्त त्याचा. तर इकडे दुर्गादेवीचं मंदिर, तर दाखवतो काय होईल ते, बघत राहा ब्लॉग कंटिन्यू. तर गाईज मला सपोर्ट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा. फॉलो इंस्टाला I D आहे Nayanpatil seven four seven, follow करा. मग हे बघ चालले म्हणा गाईज, तर हे बघा मला टाकून चाललेत नाला एक मुलं. गाईज तर इथे रस्ता पण नव्हता बनवलेला, तर आता बनवले, कॉ-, कॉन्क्रीटचा बनवलं डायरेक्ट.
नाही सिमेंट
हे पण इथं माल कसं काय आणला असेल एवढे वरती?
बैला पाईप
असा
हा पाय पण माल.
पाईपा नंतर ना.
गाड्यावर जाताना
तर यांनी गाडी बंद केली, पेट्रोलचा बचत करीत लावले.
हो त्याला गाडी फुल आहे.
फुले काय दाखव रे,
कांड्या एक
हा बस.
फुल आहे पण तरी पण बंद करते गाडी.
कांडी उतरली. काय
काही तर इथे बजरंगबलीचा मंदिर आहे,
काय करू
जे बघा परत पाया पडायला झालेत.
ती आली.
गाईचा हा बघा भैरवनाथाचं मंदिर आहे, भैरवनाथाचं मंदिर.
बाबा बर एकदाचा
गाईचा हा महादेवाचं पिंडी आहे इथं, हा नंदी.
नाही माहिती नव्हतं बरं.
तर हे बघा कसं वरूनच गेल्यात, त्यांना अक्कल नाही आधीच. काढ
जा पाया पर जा जा एकदा पाया पर जा तू.
गाई जाता, तर गाई जाता गो टू कुठं वाय टू घरा आता, go to नाही Y to,
Go to go to white
guys Y to घरा. चला माझा.
go to white.
तर गाईज कसा वाटला ब्लॉग ते कमेंट करून नक्की सांगा, लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू आता आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. चल मग आता.